मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, पदवीधर शिक्षक, शिक्षिका आणि सन्माननीय शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, तसेच आजच्या या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती आमचे मोठे भाऊजी आदरणीय दिलीप सूर्यभानजी भितडे सर, आमच्या ज्येष्ठ भगिनी प्रणिताताई. आमचे भाऊजीच्या बद्दल सांगायचं झालं म्हणजे आमच्या भाऊजीचा काटेकोरपणा, काटेकोरपणा म्हणजे मग शाळेवर वेळेवर पोहोचायचं आहे म्हणजे पोहोचायचं. आणि त्याच्यासाठी जी त्यांची चिडचिड होती ती अतिशय सात्विक होती, असं आज या सेवानिवृत्तीमध्ये मला नमूद करावंसं वाटेल. कारण शिक्षक म्हटलं की तो जितका शिकवत असतो त्याच्यापेक्षा तो जे शिकवत नाही त्याच्याकडे समाज पाहत असतो सर, की सर कसे बोलतात, कसे वागतात, सरामध्ये खरंच वक्तशीरपणा आहे का, ह्या सगळ्या गोष्टी समाज, विद्यार्थी नमूद करत असतो. आणि आमच्या भाऊजीबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी कधीही अननेसेसरी सुटी घेतली नाही किंवा कधी दांडी मारली नाही. आपल्या शाळेच्या वेळेवर ते नियमित आले आहे आणि नियमित शाळा संपल्यावरच ते घरी गेले आहे. या वक्तशीरपणाचा आमच्या ताई त्रास झाला, कारण ती सुद्धा नोकरी करत होती. परंतु आमच्या या भाऊजीचं आज 33 वर्ष 7 महिने 12 दिवसाची सेवा झाली आहे आणि अतिशय समर्पक भावनेनं त्यांनी सेवा केली आहे. निश्चितच या 33 वर्षामध्ये अनेक विद्यार्थी त्यांच्या हाताखालून गेले आणि निश्चितच ते समाजाच्या उत्थानासाठी काम करत असेल याच्यात मला तीळ मात्रही शंका नाही. आमच्या भाऊजींनी जो संघर्ष केला, कारण आपण जी पिढी आहोत ते साधारणतः संघर्षरत पिढी आहोत. ही शेवटची पिढी आपली संघर्ष करून मोठे झालेली आणि त्या संघर्षातून त्यांनी शिक्षकी पेशा स्वीकारला आणि त्याच्यासाठी आपलं तन मन धनानं त्यांनी आतापर्यंत जे काम केलं, भाऊजी तुमचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण निश्चित प्रशासनाला, शासनाला, समाजाला तुमचा जो बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल मी आमच्या कुटुंबाच्या वतीने, समाजाच्या वतीने आपले ऋण व्यक्त करतो. आणि एका शिक्षकाच्या जीवनामध्ये आम्ही खूप पुण्य केलं आहे की आम्ही शिक्षकी पेशात आहोत, त्याच्यासारखा सुंदर पेशा नाही आहे. आणि म्हणून जरी समाज आज आपल्याकडे वाईट नजरेनं पाहत असला की सर कोणीतरी वक्ता बोलताना बोललं की समाजामध्ये आज आपल्या शिक्षकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन झाला आहे. या संकटासोबत आपल्यावर AIचं संकट आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं संकट आहे, परंतु आपल्यामधला जो भाव आहे हा भाव आपल्याला निश्चित एक चांगली दिशा देणार आहे. आणि भाऊजी पुढचं आयुष्य आपण अतिशय सुखी समाधानाने जगू शकणार आहे हा विश्वास मला आहे. कारण आपण आहे 33 वर्ष 7 महिन्यांनी 12 दिवसाची सेवा अतिशय समर्पक भावनेने केली आहे. म्हणून निश्चितच तुमचा पुढचा काळ आई तुळजाभवानी आपल्याला उत्तम रीतीने घालवण्यासाठी सामर्थ्य देवो, आपली प्रकृती आणि आपल्या आशा आकांक्षा सगळ्या पूर्ण हो ही सदिच्छा व्यक्त करतो. आमच्या ताईसाहेबांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि आयोजकांचे विशेष आभार मानतो की त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. इतका सुंदर सोहळा आपण सर्वांनी केला, म्हणून मी मानकर परिवाराच्या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि मी थांबतो. धन्यवाद.